रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात 0.50 टक्क्यांची कपात केल्यानंतर अनेक बँका आणि वित्तीय संस्थांनी गृहकर्ज स्वस्त करण्यास सुरुवात केली आहे. आता भारतातील सर्वात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडियानंही गृहकर्जाच्या व्याजदरात 0.50 टक्क्यांनी कपात केलीय. एसबीआयनं आपल्या कर्जाच्या दरात जे बदल केले आहेत ते उद्यापासूनच म्हणजेच 15 जून 2025 पासून लागू होतील. या कपातीनंतर एसबीआयकडून सर्व प्रकारची कर्ज घेणं स्वस्त होणार आहे. आता एसबीआयचे गृहकर्जाचे व्याजदर वार्षिक 7.50 टक्क्यांपासून सुरू होतील. होम लोन, मॅक्सगेन ओव्हरड्राफ्ट, मॅक्सजेन ओडी वरील व्याजदर 7.75% ते 8.70% दरम्यान असेल, तर टॉप-अप गृहकर्जावरील व्याजदर 8% ते 10.50% दरम्यान निश्चित करण्यात आला आहे. रिझर्व्ह बँकेने नुकताच रेपो दर 6.00 टक्क्यांवरून 5.50 टक्क्यांवर आणला आहे. यानंतर बँकांनीही एफडी आणि कर्जाच्या व्याजदरात कपात करण्यास सुरुवात केली आहे. यापूर्वी Union Bank of India, Punjab National Bank आणि बँक ऑफ बडोदा यांनी कर्जाच्या व्याजदरात कपात केली आहे. या व्याजदर कपातीचा फायदा त्या सर्वांना होणार आहे ज्यांची कर्ज रेपो लिंक्ड लेंडिंग रेटशी जोडलेली आहेत. एसबीआय गृहकर्ज एक्स्टर्नल बेंचमार्क लेंडिंग रेटशी जोडलेला आणि सध्याचा EBLR 8.15% आहे. वेगवेगळ्या व्यक्तींसाठी व्याजदर त्यांच्या सिबिल स्कोअर, कर्जाचा कालावधी आणि इतर घटकांवर अवलंबून असून तो बदलू शकतो. नव्या कर्जदारांना फायदा होणार? होय, या कपातीचा फायदा एसबीआयकडून नवीन गृहकर्ज घेणाऱ्यांनाही होणार आहे. उदाहरणार्थ, एसबीआय नवीन गृहकर्जाचा व्याजदर पूर्वी 8% वरून सुरू होत होता. आता तो 7.50% पर्यंत खाली येईल. ज्या ग्राहकांनी RLLRशी जोडलेले फ्लोटिंग रेट होम लोन घेतले आहे, त्यांचे व्याजदरही कमी होतील. यामुळे एकतर त्यांचा EMI कमी होईल किंवा कर्जाचा कालावधी कमी होईल. होय, जर कर्ज फिक्स्ड रेटशी जोडले गेले तर तुम्हाला एसबीआयच्या व्याज कपातीचा फायदा मिळणार नाही. एसबीआयने स्पष्ट केले आहे की 14 जून 2025 पर्यंत marginal cost of fund based lending रेटमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, म्हणजेच MCLRचे दर कायम आहेत. ओव्हरनाईट आणि एका महिन्याचा MCLR दर 8.20%, 3 महिन्यांचा MCLR 8.55% आणि 6 महिन्यांचा MCLR दर 8.90% आहे. एक वर्षाचा MCLR 9.00% आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.